नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी आवक आली आहे 120 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती शेवगाव आवक आली आहे 6 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली आहे 186 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 42 क्विंटल, किमान दर 7900 रुपये, कमाल दर 8100 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये.